ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ओवळा माजीवाडा मतदारसंघ आणि ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. तर चिंतामणराव देशमुख एज्युकेशन सेंटर आणि शासकीय इमारत स्वर्गीय सुधाकर वामन चव्हाण बहुउद्देशीय इमारत शिवाईनगर विस्थापितांचे पुनर्वसन समतानगर यांचे लोकार्पण करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्याला खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, माजी आमदार रवींद्र फाटक उपस्थित होते.
हा एक ॲरोबो धनुष्यबाण हातामध्ये आहे. धनुष्यबाण धरणं ही सुद्धा कठीण एक गोष्ट आहे आणि अगदी छोटी छोटी मुलं त्यांनी अतिशय
कामात मागा हात घे. पालडे मॅडम, बॅक येणार तुमची.
आपला गोल निश्चित पाहिजे, काय साध्य करायचे हे एकदा का ठरवलं तर निश्चित कठीण गोष्ट आपल्याला या खेळातून शिकायला मिळतं. आणि आज ठाण्यामध्ये कैलासवासी सिंधुताई सपकाळ क्रीडा प्रशिक्षण केंद्र सन्माननीय आमदार
हो सर, मी
या प्रशिक्षण केंद्राचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे.
संतोष सरांनी मला व्यवस्थित खेचून ठेवलेलं आहे.
तीस मीटर आणि सत्तर मीटर ऑलिम्पिक रेंज इथे आपल्याला तयार केलेली पाहत पाहायला मिळते. सरावासाठी डोम सुद्धा आहे. म्हणजे आपल्या ठाण्यातून, ठाणे जिल्ह्यातून अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू निश्चित इथे तयार होतील असं एक सुंदरसं प्रशिक्षण केंद्र इथे तयार झालेलं आहे. निश्चितच ठाण्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आणि सन्माननीय प्रतापजी सरनाईक यांनी जे स्वप्न पाहिलं ते पूर्णत्वास आलेलं आहे. प्रशिक्षण सेंटर तयार झालं आणि वास्तुविशारद अनिल कुमार कल्पकतेने अरुण कुमार यांनी कल्पकतेने हे प्रशिक्षण केंद्र आहे. सन्माननीय आमदार प्रतापजी सरनाईक यांचं पाठबळ, सततचा पाठपुरावा आणि स्वतः मनापासून केलेले प्रयत्न यामुळे.